राधानगरी तालुक्यातील कौलव ग्रामपंचायतीची ग्रामसभा पोलीस संरक्षणामध्ये पार पडली. अनेक विकास कामांच्या विषयांवर सभेमध्ये चर्चा झाली, तर ग्रामपंचायत कार्यालयामध्ये लिपिकाला झालेल्या मारहाणीबद्दल संबंधित सदस्याचं पद रद्द करावं असा ठराव सर्वानुमते मंजूर करण्यात आला. राधानगरी तालुक्यातील कौलव ग्रामपंचायतीची ग्रामसभा आज मारुती देवालयात पार पडली. सभेचं प्रास्ताविक आणि विषयाचं वाचन ग्रामसेवक शिवाजी आरडे यांनी केलं. त्यामध्ये घरकुल योजना तसंच विविध कामांच्या विषयावर चर्चा झाली. घरकुल योजनेचा सुरू असलेला सर्वे घाई गडबडीनं होतोय, त्याला मुदतवाढ मिळावी असं ठरावाच्या माध्यमातून शासनाला कळवण्याची मागणी दशरथ पाटील यांनी केली. दरम्यान दोन दिवसांपूर्वी ग्रामपंचायत कार्यालयामध्ये लिपिकाला विद्यमान सदस्यानं केलेल्या मारहाणीचा निषेध करत संबंधित सदस्याचं पद रद्द करावं अशी मागणी महेश पाटील यांनी केली. त्याला दौलत पाटील आणि उत्तम चव्हाण यांनी अनुमोदन दिलं. ठरावाला सभागृहानं सर्वानुमते मंजुरी दिली. तसंच ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांनी आपलं कामकाज नियमित सुरू करावं असं आवाहन करण्यात आलं. या ग्रामसभेसाठी चौदापैकी फक्त सहा सदस्य उपस्थित असल्यानं ग्रामस्थांनी नाराजी व्यक्त केली. या ग्रामसभेसाठी महिला, ग्रामस्थ, युवक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. तर कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला होता.